बदलापूरच्या दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार करणारा आरोपी अक्षय शिंदेचं सोमवारी एन्काउंटर करण्यात आलं. सुरुवातीला अक्षयनं पोलिसांची बंदूक हिसकावून घेत स्वतःवर गोळी झाडून घेतली अशी बातमी समोर आली होती. पण त्यानंतर अक्षयचं एन्काउंटर केल्याची माहिती समोर आली आहे. अक्षयनं पोलिसांची बंदूक हिसकावून घेत पोलिसांवर गोळीबार केला. त्यानंतर पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी अक्षयचं एन्काउंटर केलं असा दावा पोलिसांकडून करण्यात आलाय. पण एन्काउंटरची घटना समोर आल्यानंतर महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण तापलंय. यावरून विविध आरोप केले जात आहेत. सत्ताधाऱ्यांकडून एन्काउंटरचं समर्थन करण्यात येतंय, तर विरोधकांकडून पुरावे दडपल्याचा आरोप केला जातोय. आरोपी अक्षय शिंदेला पोलीस व्हॅनमधून घेऊन जाताना त्याच्या चेहऱ्यावर काळा कपडा असेल तर त्यानं पोलिसांची बंदूक कशी हिसकावली? बंदूक हिसकावली असेल तर त्याला सेफ्टी लॉक नव्हतं का? हे सगळं घडत असताना पोलीस काय करत होते असे अनेक प्रश्न निर्माण झालेत. एकूणच या एन्काउंटर प्रकरणावरून नेमकं राजकारण काय घडतंय, यावरून कुणी काय आरोप केलेत, याचं समर्थन कुणी केलंय, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय bolbhidu. अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणावरून नेमकं काय राजकारण केलं जातंय ते आपण बघूयातच, पण त्याआधी नेमकी घटना काय घडली होती ते देखील पाहूयात. तर अक्षय शिंदे यानं बदलापूरच्या आदर्श शाळेतल्या दोन चिमुकल्या मुलींवर 12 आणि 13 ऑगस्टला अत्याचार केले होते. ही घटना उघडकीस आल्यानंतर 17 ऑगस्टला त्याला अटक करण्यात आली, पण तत्पूर्वी पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात विलंब लावल्याचे आरोप झाले होते. पीडितेच्या कुटुंबियांना 12 तास ताटकळत ठेवल्याचा आरोप देखील झाला. त्यामुळे सुरुवातीपासूनच हे प्रकरण विरोधकांनी लावून धरलं होतं. आरोपी शिंदेच्या अटकेनंतर बदलापूर रेल्वे स्थानकात हजारोंच्या संख्येनं आंदोलक जमा झाले होते. त्यांनी शिंदेच्या फाशीची मागणी केली होती. आता सोमवारी त्याचं एन्काउंटर करण्यात आलं. अक्षयच्या पहिल्या पत्नीनं दाखल केलेल्या एका गुन्ह्यात अक्षयला अटक करण्यासाठी ठाणे गुन्हे शाखेचे पोलीस सोमवारी तळोजा कारागृहात गेले होते. त्याला ताब्यात घेतल्यानंतर आरोपीला बदलापूरला आणलं जात होतं. 6 ते 6:15च्या सुमारास पोलीस व्हॅन मुंब्रा बायपास जवळ आली. यावेळी अक्षय शिंदेनं API Nilesh More यांचं सर्व्हिस रिव्हॉल्वर हिसकावलं आणि त्यांच्या दिशेने 3 गोळ्या झाडल्या. त्यातली एक गोळी मोरे यांच्या डाव्या मांडीला लागली, तर इतर 2 गोळ्या बाजूने निघून गेल्या. यावेळी व्हॅनमध्ये असलेले दुसरे पोलीस अधिकारी संजय शिंदे यांनी अक्षयवर गोळ्या झाडल्या, ज्यात अक्षयचा मृत्यू झाला. आता या एन्काउंटर प्रकरणावरून नेमकं राजकारण काय केलं जातंय, कोणत्या पक्षानं काय भूमिका घेतली, कोण काय म्हणाले पाहूयात. एन्काउंटरची माहिती समोर आल्यानंतर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतंय. एन्काउंटरवर संशय व्यक्त करताना शरद पवार म्हणाले की बदलापूर इथं 2 चिमुरड्यांवर झालेल्या अन्यायाला न्याय मिळण्यासाठी कायद्याच्या योग्य चौकटीतून फाशी झालीच पाहिजे होती, परंतु या घटनेतील मुख्य आरोपीला स्थलांतरित करताना गृह विभागानं दाखवलेला हलगर्जीपणा संशयास्पद आहे. भविष्यात अशा निंदनीय कृत्याची कल्पना देखील कोणाच्या मनाला शिवणार नाही, यासाठी कायद्याचा धाक घालण्यात शासन दुर्बल ठरलंय. या घटनेच्या सखोल चौकशीतून वस्तुस्थिती समोर येणं अपेक्षित आहे, असं शरद पवार म्हटलेत. तर या प्रकरणावरून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी या प्रकरणाचं सत्य समोर येण्यासाठी हायकोर्टाच्या विद्यमान न्यायमूर्तींकडून चौकशी करावी अशी मागणी केली आहे.
तसेच त्यांनी या सगळ्या प्रकरणावर एकूण 3 प्रश्न उपस्थित केलेत. यातला पहिला प्रश्न म्हणजे बदलापूर अत्याचार प्रकरणातील शाळेच्या विश्वस्तांना अद्याप अटक झालेली नाही, ते फरार आहेत, त्यांना अद्याप अटक का होऊ शकत नाही? दुसरा प्रश्न, फरार आरोपींना वाचवण्यासाठी या प्रकरणातील मुख्य आरोपीचे एन्काउंटर करून प्रकरण संपवण्याचा प्रयत्न होतोय का? तिसरा प्रश्न, हे संपूर्ण प्रकरण दाबण्याचा वरिष्ठ पातळीवरच्या प्रयत्नांचा भाग म्हणून पोलिसांकडून आरोपीचे एन्काउंटर केलंय का? या तिन्ही प्रश्नांवरून नाना पटोले यांनी पोलीस प्रशासनासह सरकारच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी देखील सरकारवर निशाणा साधलाय. त्यांनी या प्रकरणाच्या न्यायिक चौकशीची मागणी केली. अक्षय शिंदे यानं नेमकी गोळी कशी झाडली? पोलिसांच्या ताब्यात असताना त्याचे हात बांधले नव्हते का? त्याला बंदूक कशी काय मिळाली? पोलीस इतके बेसावध कसे असू शकतात, असं विजय वडेट्टीवार म्हणाले. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी देखील अक्षय शिंदेचे एन्काउंटर प्रकरणावरून शिंदे फडणवीसांवर टीकास्त्र सोडलंय. शंका घ्यावी असंच हे प्रकरण आहे. मुंबई किंवा देशभरातील कुठलंही एन्काउंटर कधीही खरं नसतं, त्यात काहीतरी रहस्य असतं, काहीतरी संपवायचं असतं, असं राऊत म्हणालेत. आरोपीच्या तोंडावर बुरखा आहे, त्याच्या हातात बेड्या आहेत, मग तो बंदूक घेऊन गोळ्या कसा चालवतो? संडास साफ करणाऱ्या मुलाला गोळ्या चालवायचं ट्रेनिंग कुणी दिलं? बुरखा घातलेला गुन्हेगार पोलीस अधिकाऱ्याच्या कमरेवर पिस्तूल कसं काढेल? एवढेच आमचे पोलीस लेचेपेचे असतील तर फडणवीसांनी राजीनामा द्यावा, अशी मागणी राऊतांनी केली आहे. तसेच एका शिंदेचा एन्काउंटर झालाय, आता दुसऱ्या शिंदेचा एन्काउंटर जनता करेल, अशी टीका देखील राऊतांनी केली आहे. तर ठाकरे गटाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरची कहाणी सरकारनं लिहिल्याचा आरोप केलाय. आरोपीला कोर्टात हजर करण्यापूर्वीच ठार मारण्यात आलं, यामुळे पीडित कुटुंबियांना न्याय मिळणार नाही, यातून सरकारची अकार्यक्षमता सिद्ध होते, असं देखील त्या म्हणाल्या. एकूणच विरोधकांकडून टीका केली जात असताना याला शिंदे फडणवीसांनी प्रत्युत्तर दिले. माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य करणाऱ्या आरोपीची बाजू घेणं दुर्दैवी आहे. बलात्कारी व्यक्तीला फाशी द्या असं विरोधकच म्हणत होते आणि आता त्यांच्या पायाखालची जमीन सरकली म्हणून ते आरोप करतायत. पोलिसांनी स्वतःच्या बचावासाठी जी कारवाई केली त्याचा निश्चित तपास होईल, असं प्रत्युत्तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांना दिले. विरोधक प्रत्येक गोष्टीवर प्रश्नचिन्ह निर्माण करतात. हे तेच विरोधक आहेत ज्यांनी सातत्यानं आरोपीच्या फाशीची मागणी केली होती. ज्यावेळी पोलिसांवर गोळी चालवली जाते अशावेळी पोलीस स्वतःचं रक्षण करतील की नाही, असं फडणवीस म्हणालेत. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी देखील विरोधकांवर निशाणा साधलाय. सुरुवातीला विरोधक आरोपीच्या फाशीची मागणी करत होते, आता त्यांचा महाराष्ट्राच्या पोलिसांवर विश्वास नाही. ते गुन्हेगाराच्या सुरक्षेबाबत चिंता व्यक्त करतायत. महाविकास आघाडीचे नेते दुतोंडी आहेत, अशी टीका मुनगंटीवार यांनी केली आहे. दुसरीकडे महायुती किंवा महाविकास आघाडीचा भाग नसलेल्या मनसेनं मात्र एन्काउंटरचं समर्थन केलंय. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांनी बदला पूर्ण झाला अशा आशयाची पोस्ट केली. बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्याची बातमी नुकतीच टीव्हीवर पाहिली. एन्काउंटर कसा झाला, कोणी केला, यासाठी जबाबदार कोण असा कोणताही विचार मनात न येता पहिला विचार जो आला तो एकच, त्या पीडित मुलींना अखेर न्याय मिळालाच. परंतु ज्या शाळेत अत्याचार घडले त्या शाळेच्या संबंधित संस्था चालक आणि या गुन्ह्यात सामील असलेल्या इतर व्यक्तींना देखील कडक शासन झालं पाहिजे, अशी मागणी अमित ठाकरे यांनी केली.
तर शर्मिला ठाकरे यांनी आक्रमक भूमिका घेत अक्षय शिंदे याचा एन्काउंटर करणाऱ्या पोलिसांना 51,000चं बक्षीस जाहीर केलंय. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी देखील एन्काउंटरवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. पोलीस अक्षय शिंदेला कशाच्या शोधासाठी घेऊन जात होते? कोणाला तरी वाचवण्यासाठी पोलिसांनी अक्षयचा बळी दिला का? पोलिसांना लागलेली गोळी मांडीला लागले याचे मेडिकल रिपोर्ट देखील समोर यायला हवेत. गोळीबार करणारा व्यक्ती समोरासमोर गोळीबार करतो, मग ती गोळी मांडीला कशी लागली, असा सवाल देखील प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थित केलाय. एकूणच akshay shinde encounter प्रकरणावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जुंपली असताना या सगळ्या प्रकरणावर अजित पवार गटाकडून सावध भूमिका घेतल्याचं दिसतंय. अजित पवार यांनी थेटपणे विरोध किंवा समर्थन करण्याचं टाळलंय. या एन्काउंटरची चौकशी करण्यासाठी गृहमंत्र्यांनी SIT स्थापन केले. तपासानंतर दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल, अशी प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली आहे. या प्रकरणी विरोधकांकडून न्यायालयीन चौकशीची मागणी केली जात असताना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी SIT चौकशीचे आदेश दिलेत. गुन्हे शाखेचे अतिरिक्त पोलीस आयुक्त पंजाबराव उगले यांना SITचं प्रमुख करण्यात आलंय. या टीममध्ये इतरही 8 पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश आहे. या SITच्या चौकशीत akshay shinde encounter प्रकरणात आता काय खुलासा होणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. akshay shinde encounter प्रकरण आणि त्यावरून सुरू असलेल्या राजकारणाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduला सबस्क्राईब नक्की करा.